नमस्कार, तर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत आहे Kitchen Wali Story या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत एकदम झटपट होणारी, खूपच टेम्पटिंग आणि अजिबातही गॅस चालू न करता बनवलेली प्राईज विनिंग अशी रेसिपी, ती म्हणजे बर्फी. अतिशय झटपट होणारी आणि खूप साधी सोपी अशी ही रेसिपी आहे आणि याची जी मजा आहे ती मी तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चला सुरू करूयात आपली आजची रेसिपी. तर आज आपण जी बर्फी करणार आहोत त्यासाठी आपल्याला पाऊण वाटी डेसिकेटेड कोकोनट लागणार आहे, तसेच पाऊण वाटी मिल्क पावडर आणि अर्धी वाटी पिठी साखर लागणार आहे, तसेच अर्धी वाटी आपल्याला दूधही लागणार आहे आणि मस्त त्याला एक फ्लेवर येण्यासाठी गुलकंद आणि एक चमचाभर रोज एसेन्स लागणार आहे, तसेच थोडेसे ड्रायफ्रूटचे काप आणि अगदी एक चमचाभर तूप लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपण बर्फीसाठी लागणारं स्टफिंग करून घेऊयात. त्यासाठी एका बाउलमध्ये मी ड्रायफ्रूटचे तुकडे घेतलेले आहेत आणि त्यामध्येच दोन ते तीन चमचे गुलकंद देखील घेतलेला आहे. आता हे गुलकंद आणि ड्रायफ्रूट्स आपल्याला मस्त एकजीव असे करून घ्यायचे आहेत. ही रेसिपी आपण fireless cooking जे कॉम्पिटिशन्स असतात त्यामध्ये नक्कीच करू शकतो. माझ्या मुलाने देखील त्याच्या स्कूलमध्ये fireless cooking कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलं होतं, तेव्हा हीच रेसिपी केली होती आणि त्याचा सेकंड नंबर आला होता. पण ही रेसिपी तेव्हा फसली होती, तरी देखील तिचा सेकंड नंबर आला होता. मग तुम्ही विचार करू शकता, जर ही रेसिपी माझ्या पद्धतीने कराल तर तिची टेस्ट काय असेल. तर आपण आधी याच्यासाठी लागणारा डोफ करून घेऊयात. तर सगळ्यात आधी एका मोठ्या बाउलमध्ये मी पाऊण वाटी डेसिकेटेड कोकोनट आणि पाऊण वाटी आपली मिल्क पावडर घेतलेली आहे. तसेच यामध्ये अर्धी वाटी आपल्याला पिठी साखर घालायची आहे आणि मग यामध्ये आपल्याला लागेल असं थोडं थोडं करून दूध घालायचं आहे. इथे मी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे, पण मी ते सगळं न घालता लागेल असं घालून ते पीठ छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. मी जसं तुम्हाला म्हटलं की ही रेसिपी फसली होती तरी देखील तिचा सेकंड नंबर आला होता. तर ही जी कॉम्पिटिशन होती ती फादर्स डे निमित्त फादर आणि सन अशी होती. तर त्यामध्ये सगळे जे आपले इन्ग्रेडियंट आहेत ते व्हाईटच आहेत, त्यामुळे माझ्या मिस्टरांना अजिबातही लक्षात आलं नाही की मिल्क पावडर कोणती आणि साखर कोणती. तर त्यांनी ही सगळी रेसिपी विदाऊट साखर केली आणि मग पूर्ण ती रेडी झाली, त्याचं डेकोरेशन केलं आणि जेव्हा जजेस येणार होते त्याच्या दहा मिनटं आधी त्यांच्या लक्षात आलं की आपली ही बर्फी गोड कशी होणार, कारण याच्यामध्ये आपण साखरच घातली नाही आहे. मग त्यांनी बनवलेली सगळी बर्फी पुन्हा एकदा बाउलमध्ये कुस्करली आणि त्याच्यामध्ये पिठी साखर घालून सरळ त्याचे बॉल्स केले आणि तरीसुद्धा ती इतकी टेस्टी लागत होती की त्यांचा सेकंड नंबर आला.
तर आता हे पहा, आपला हा डो मळून छान तयार झालेला आहे. आता याचे आपण दोन समान भाग करून घेऊयात. त्यातला एक भाग बाजूला ठेवून त्याच्या दुसऱ्या एका भागामध्ये आपल्याला दोन चमचे रोज सिरप घालून घ्यायचं आहे. आता हे रोज सिरप आपल्याला यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. रोज सिरप घातल्यानंतर तुमचं हे मिश्रण आहे ते हलकंसं पातळ होऊ शकतं. तर मग तुम्ही परत यामध्ये थोडीशी मिल्क पावडर किंवा मग डेसिकेटेड कोकोनट घालून त्याला परत एकसारखं करून घेऊ शकता. तर हे पहा, रोज सिरप घालून सुद्धा आपला हा डो छान तयार झालेला आहे. आणि इथे अर्धी वाटी आपण दूध घेतलं होतं, त्यातलं जवळपास दोन चमचे दूध शिल्लक आहे. आता आपण लगेचच बर्फी करायला लागूयात. तर यामध्ये एक प्लास्टिकचा मी कागद घेतलेला आहे. त्याच्या वरच्या बाजूला आपण हाताने छान तूप लावून घेऊयात, म्हणजे आपली वडी अजिबातही त्याला चिकटणार नाही. आणि यामध्ये जे आपण व्हाईट मिश्रण ठेवलं होतं त्याचा छान गोळा करून घेऊयात आणि तो आपण भाकरी थापतो तसा छान थापून घेऊयात. आपल्याला अगदी पातळसर असं हे मिश्रण थापून घ्यायचं आहे. जर हे मिश्रण थापताना आपल्या हाताला चिकटत असेल तर सरळ हाताला थोडंसं तूप लावायचं आणि परत शक्य होईल तितकं पातळ हे थापून घ्यायचं. तर आता हे पहा, आपला व्हाईट सगळा जो आहे पार्ट तो थापून झालेला आहे. आता त्याच्यावरच जो पिंक कलरचा रोज सिरपचा आपण जो थर केला होता तो लावून घेऊयात. आता हे रोज सिरप मिक्स केलेलं जे मिश्रण आहे ते सुद्धा या व्हाईट मिश्रणावरती आपण छान असं पातळ थापून घेणार आहोत. तर हे पहा, अगदी काठोकाठ नाही थापलं गेलं तरी काहीच हरकत नाही. आता याच्यावर आपल्याला जे मगाशी आपण सारण केलं होतं ड्रायफ्रूट्स आणि गुलकंदचं ते मधोमध आपण ठेवून घेणार आहोत. गुलकंद, रोज एसेन्स आणि डेसिकेटेड कोकोनट याचं कॉम्बिनेशन असलेली जी टेस्ट आहे ना ती खूपच अफलातून लागते. आता हे सारण आपलं मधोमध ठेवून झालेलं आहे. आता आपण व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एक बाजू प्लॅस्टिकच्या शीटची जी आहे ती उचलून त्याचा रोल करून घेणार आहोत. छान आपल्याला व्यवस्थित दाबून त्याचा रोल करून घ्यायचा आहे, म्हणजे तो रोल अजिबातही निसटत नाही. तर हे पहा, किती अलगद रीतीने आपला हा रोल होत आहे. आता आपला छान रोल करून झालेला आहे, तो जरा व्यवस्थित परत एकदा आपण हाताने दाबून चोळून घेऊयात. आणि आता असाच प्लास्टिकच्या शीटसोबत आपण हा फ्रीजमध्ये एक ते दोन तास सेट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. हे ओलं असताना देखील याच्या वड्या पडतात, पण त्या थोड्याशा हाताने आपल्याला एकसारख्या कराव्या लागतात. पण जर हे फ्रीजमध्ये एक तासभर सेट केलं तर याच्या खूपच सुंदर अशा बर्फी पडतात. तर हे पहा, आता आपली मस्त ही वडी करून तयार झालेली आहे. आता मी ही फ्रीजमध्ये एक ते दोन तासासाठी ठेवून देत आहे. तर आता हे पहा, जवळपास एक ते दीड तासानंतर मी हा रोल फ्रीजमधून बाहेर काढलेला आहे. आता तो व्यवस्थित असा सेट झालेला आहे. आता चाकूच्या दोन्हीही बाजूंना आपण तूप लावून घेऊयात आणि याच्या बर्फी कापून घेऊयात. अगदी अलगद रीतीने याच्या बर्फी छान अशा मऊसर कापल्या जातात.
या बर्फी खरं तर खूप दिवस टिकत नाहीत, पण दोन ते तीन दिवस त्या आरामात बाहेर राहू शकतात, कारण स्टोअर करायची अजिबात गरजच लागत नाही. या इतक्या भन्नाट लागतात की लगेचच मुलं फस्त करून टाकतील. आणि मुलंच काय तर मोठी माणसंसुद्धा बाहेरून विकत आणली आहे की घरी केली आहे ही बर्फी हे सुद्धा ओळखू नाही शकणार. तर हे पहा, मी एक बर्फी तुम्हाला दाखवते. हे पहा काय मस्त त्याला पिंक आणि व्हाईट असं कॉम्बिनेशन दिसत आहे आणि मस्त मधोमध गुलकंद आणि ड्रायफ्रूटचे काप. वा, आता याची टेस्ट काय आहे हे फक्त तुम्ही इमॅजिन करू शकता, कारण जोपर्यंत बनवत नाही तोपर्यंत तुम्हाला याची टेस्ट समजणार नाही. तुम्ही फक्त नेत्रसुख घेऊ शकता. तर तुम्ही पाहिलंच असेल ही बर्फी करायला किती सोपी आहे आणि खूप कमी सामानात बनते आणि फायरलेस असल्यामुळं अगदी लहान मुलं देखील करू शकतात. अजिबातही यासाठी आपल्याला गॅस लागत नाही. तर अगदी झटपट होणारी पण तरीही खूपच टेस्टी अशी बर्फी तुम्ही कधी ट्राय करताय? चला आता ही मस्त टेम्पटिंग अशी बर्फी बघून माझ्या तर तोंडाला पाणी सुटलेलं आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओजला तुमच्या मित्रमंडळी आणि परिवारासोबत नक्की शेअर करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान झटपट होणाऱ्या आणि अगदी साध्या सोप्या रेसिपीजसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.